बिग बॉस मराठीच्या घरामध्ये वाईल्ड कार्ड स्पर्धक संग्राम चौगुलेची जबरदस्त एंट्री झाली. त्यांच्या एंट्रीनंतर एक टास्क पार पडला होता. या टास्कनंतर बिग बॉस मराठीच्या घरातील वातावरण चांगलेच तापल्याला मिळालं. पण त्यांचं हे वातावरण जास्त काळ टिकू शकलं नाही, कारण की 2 आठवड्यानंतरच त्यांचा बिग बॉसच्या घरातील प्रवास संपला. त्यांची विशेष छाप सोडता आली नाही, उलट त्यांची बदनामी झाली हा म्हणायला हरकत नाही, कारण त्यांना भरपूर लोकांनी फुसका बॉम्ब असं म्हटले आहे. बिग बॉसच्या झालेल्या या आठवड्यामध्ये मिस्टर युनिव्हर्स वगैरे असलेल्या आणि आजही उत्तम फिजिक असणाऱ्या संग्राम चौगुलेमध्ये गेममध्ये असलेल्या अवस्था बघून मला आश्चर्य वाटले. फोटोत असलेली देहदृष्टी असणारा धडधाकट आणि रांगडा संग्राम गेम सुरू झाल्यानंतर काही क्षणातच धाप टाकायला लागतो, थकतो. खूप शक्ती आहे असं जाणवत नाही. काल जरा पडला तर लगेच फ्रॅक्चर झाला. मग अशा बॉडीचा उपयोग काय? वरवर सिक्स पॅक वगैरे, आतून इतकी ठिसूळ बॉडी आणि कमकुवत बॉडी असेल तर अर्थ उरला काय? अर्थ उरला? प्रोटीन शेक, जिम वगैरे करून सरते शेवटी ही अशी परिस्थिती होणार असेल तर काय अर्थ उरला? ॲनाबॉलिक स्टेरॉइड घेऊन ही जर देहदृष्टी आतून इतकी नाजूक असेल तर मग या शो ऑफचा मागे जाण्यात काय अर्थ? माझ्या मते शरीराच्या बाबतीत चपळाई, गेममध्ये वजन, उत्तम रोगप्रतिकारक शक्ती, तंदुरुस्ती आणि चांगली उंची हे क्रायटेरिया महत्त्वाचे आहेत. वर्षानुवर्षे प्रोटीन पावडर खाऊन, स्टेरॉइड घेऊन याचे हाडे ठिसूळ झाले आहेत. सूरजने टास्कमध्ये थोडा जास्त जोर लावला असता तर मागच्या आठवड्यात ह्याचा हात मोडला असता. काय फायदा बॉडीचा तुझ्यावर? जिममध्ये येणारे माहिती पडल्यावर महाराष्ट्रातील प्रेक्षकांनी एवढा आनंद झाला होता की अरबाज आणि वैभवला कोणीतरी फाईट देण्यासाठी आत बिग बॉसच्या घरामध्ये येते. पण पहिल्या 5 दिवसापासूनच जे सदस्य आतमध्ये टिकून आहेत, तुम्ही जर बाहेर पडलात तर त्यांना एक आठवड्याचा टाईम आतमध्ये भेटेल. म्हणून नेटकऱ्याने यांना, संग्राम चौगुले यांना फुसका बॉम्ब, बिग बॉसच्या घरातील फुसका बॉम्ब व अरबाज 3 असे म्हणले आहे.